मार्गशीर्ष महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याला खास असे महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिन्याविषयी माहिती जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार कधी जाणून घ्या. महालक्ष्मीच्या पूजेची पद्धत आणि व्रताचे काय महत्त्व आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया त्याविषयीची माहिती. मार्गशीर्ष महिन्याला खास असे महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. श्रीकृष्णासोबत हा महिना देवी महालक्ष्मीलाही समर्पित आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची आवर्जून पूजा केली जाते. महाराष्ट्रात यावर्षी 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यावर प्रत्येक गुरुवारी महिला देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केले जाते. या महिन्यातील पहिला गुरुवार हा 14 डिसेंबरला आहे. या महिन्यात केल्या जाणाऱ्या देवी महालक्ष्मीच्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीच्या या व्रताचे आणि मार्गशीर्ष महिन्याचे खास असे महत्त्व आहे. या महिन्यात मांसाहार देखील केला जात नाही. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते आणि उपवास देखील केला जातो. यंदा हा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार कधी आहे आणि महालक्ष्मीच्या व्रताची पूजा पद्धत आणि महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी? यावर्षी महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 13 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. तर 12 डिसेंबरला सायंकाळी 6:24 अमावस्या संपल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होईल. ही अमावस्या संपल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होईल. 13 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाल्यानंतर हा मार्गशीर्ष महिना 19 जानेवारीला सायंकाळी 5:27 संपणार आहे. या महिन्यात 4 गुरुवार असणार आहेत. तर या 4 गुरुवारी महिला आवर्जून महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करतात आणि उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताच्या तारखा खालीलप्रमाणे आहेत. पहिला गुरुवार 14 डिसेंबर 2023, तर दुसरा गुरुवार 21 डिसेंबर 2023, तिसरा गुरुवार 28 डिसेंबर 2023 आणि चौथा गुरुवार 4 जानेवारी 2024. महालक्ष्मी व्रताचे महत्त्व. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीच्या व्रताचे खास असे महत्त्व आहे. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन केले जाते. या दिवशी महालक्ष्मीची प्रतिकात्मक स्वरूपात पूजा मांडणी केली जाते. कलसाची मांडणी करून महालक्ष्मीच्या व्रताची कथा वाचली जाते. देवीला नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी महिला दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी उपवास सोडतात. त्यानंतर शेवटच्या गुरुवारी महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून सुहासिनी महिलांना आमंत्रित करतात आणि एकमेकींना वाण देतात.
महालक्ष्मीचे हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, ऐश्वर्य आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. त्यामुळे या व्रताला आणि महालक्ष्मीच्या पूजेला फार महत्त्व आहे. हे व्रत केल्याने देवीची कृपा राहते आणि जीवनातील संकटे दूर होतात असेही म्हटलं जातं. महालक्ष्मीच्या व्रताची अशी करा पूजा मांडणी. सकाळी उठल्यावर स्नान करा आणि स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर महालक्ष्मीच्या व्रताचा संकल्प करा आणि पूजेची मांडणी करा. पूजेची मांडणी करताना एक चौरंग किंवा पाट घ्या. त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यानंतर तांदळाची रास करून त्यावर पाण्याने भरलेला कलश मांडा. त्यासाठी आंब्याची पाने किंवा नागिनीची पाने याचा वापर करा. त्यानंतर त्यात नारळाची स्थापना करा. त्यानंतर महालक्ष्मी देवीचे फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. देवीचा मुकुटही स्थापित करू शकता. मग त्यासमोर नागिनीच्या पानाचा विडा मांडा. देवीला आणि कलसाला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फुले वाहा. निरंजन लावा आणि रांगोळी काढा. अशा प्रकारे देवी महालक्ष्मीच्या
व्रताचे उद्यापन करा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे.